मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, 7.
आगामी नाशिक महापालिका निवडणूक हे येत्या काही दिवसांमध्ये लागू शकते. प्रत्येक इच्छुक हा तयारीला लागलेला आहे. गाठी भेटींवर त्यांनी भर दिलेली आहे. आपण आज एक युवा नेतृत्व सातपूर गावचे अर्थात माळी समाजाचे अध्यक्ष श्री निलेश नेताजी भंदुरे यांच्याशी आगामी नाशिक महापालिकेसंदर्भात चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत स्वतः निलेश भंदुरे आहेत. भाऊ, सर्वप्रथम तुमचं सार्थक न्यूजमध्ये खूप खूप स्वागत. येणाऱ्या नाशिक महापालिकेमध्ये आपली निवडणुकीची काय तयारी असणार आहे?
सर्वप्रथम सर्व भारतवासियांना जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान. 2026मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महाराष्ट्रभर लागत आहे. नाशिक महानगरपालिकेची प्रभाग क्रमांक 11ची निवडणूक ही मी 100% निश्चितपणाने लढणार.
भाऊ, तुम्ही निवडणूक लढणार आहात, मात्र एखाद्या पक्षामध्ये आपण आता कोणत्या पक्षात सक्रिय आहात?
मी सध्या तरी कुठल्या पक्षाचा सदस्य नाही, पण मी गेल्या 15 वर्षापासून ग्राउंडवर जे कामं करतो त्या पाठबळावर मी निवडणूक लढणार आणि नक्कीच येणाऱ्या पुढील काळामध्ये माझा राजकीय पक्षामध्ये लवकरच प्रवेश होणार आहे.
सातपूर गावाचा जर आपण विचार केला तर अनेक प्रश्न आहेत. वाहतुकीचा प्रश्न असेल, गावठाणाचा प्रश्न असेल, विकासाचा प्रश्न असेल. मागील नगरसेवकांकडून हे प्रश्न काही सुटलेले नाही असं एकंदरीत दिसतंय. याबद्दल आपण काय सांगाल?
1992ला सातपूर ही नगर परिषद होती. 1992ला माझ्या माहितीनुसार ही महानगरपालिकेमध्ये वर्ग झाली. म्हणजे गेल्या जवळपास 30-35 वर्षापासून महानगरपालिकेचं स्वरूप या सातपूर गावाला मिळालेलं आहे. म्हणजे सर्व उलाढाल ही नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गतच चालते. आपण बघू शकता की बाजूलाच सातपूर औद्योगिक क्षेत्र आहे आणि आम्ही सातपूर भूमिपुत्रांनी सातपूर औद्योगिक भवनासाठी जवळपास 1600 एकर जमीन ही 1965 साली दिलेली आहे आणि एकटा 50% महसूल हा सातपूर विभाग फक्त नाशिक महानगरपालिकेला देतो. तरी आपण बघू शकता की 1992पासून पाहिजे तशी सुविधा, पाहिजे तशी डेव्हलपमेंट या सातपूर प्रभागामध्ये, सातपूर गावामध्ये झालेली नाही. आपण बघू शकता सन्माननीय दिनकर अण्णा पाटील यांचा प्रभाग, असं वाटत नाही की आपण नाशिक शहरामध्ये आहोत. एवढी डेव्हलपमेंट, एवढं सुशोभीकरण, एवढ्या पाण्याच्या टाक्या, एवढे गार्डन, एवढे रस्ते आणि सातपूर ग्रामस्थांकडे भांडणारा नेता किंवा भांडणारा नगरसेवक आजपर्यंत आम्हाला सापडलेला नाही. आणि आपण विचारलं की सातपूरची ही प्रगती का थांबली, तर आत्तापर्यंत जे जे नगरसेवक निवडून दिले, मला असं वाटतं उत्तर त्यांच्याकडेच असतील. आपण बघू शकता की सातपूर गावामध्ये आजही जेवढे विद्युत पोल आहे, विद्युत तारांचे जे खांब आहे ते सर्व मोकळे आहे.
त्यामुळे आतापर्यंत बरेच इथे प्रॉब्लेम झालेला आहे. आणि सर्वात दुर्दैवाची गोष्ट की सातपूर गावात रोज लाईट जाते. म्हणजे एखाद्या ग्रामीण जो आपण म्हणतो ना की आदिवासी भाग, त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती सातपूर गावाची आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की रोज लाईट जाते, अर्धा तास, एक तास, 2 तास, आणि लाईट बिल मात्र भरमसाठ येतं. रस्ते छोटे छोटे आहे. इथे जी डेव्हलपमेंट होते सातपूर गावामध्ये किंवा जे लोक नवीन घरं बांधतायत तर ते कुठल्याही प्रकारची नगरपालिकेची मार्जिन सोडत नाही आहे, त्यामुळे रहदारीला मोठा त्रास होतोय. असे अनेक प्रश्न आहे. सातपूर म्हणजे हे समस्यांचं माहेरघर आहे आणि नक्कीच याला मी वाचा फोडणार. माझ्यासारखा सक्षम, शिकलेला, कर्तृत्ववान, नेतृत्ववान उमेदवार यावेळी नाशिक महानगरपालिकेची निवडणूक लढणार आणि सातपूर ग्रामस्थांना, सातपूरच्या भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी विजयश्री हा नक्कीच मी खेचून आणणार.
आपल्या प्रभागामध्ये संपूर्ण MIDC परिसर आहे, वाहतुकीचा मोठा प्रश्न आहे, कंटेनरचा प्रश्न आहे, याबाबत आपली काय भूमिका असणार आहे?
आता नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गतच सातपूर औद्योगिक क्षेत्र येतो आणि औद्योगिक क्षेत्राचे रस्ते ॲक्च्युली मोठ्या प्रमाणात सोडलेले आहे, कारण की कुठली कंपनीचं बांधकाम करत असताना त्यांना ते रस्त्याची मार्जिन सोडावी लागते. पण रस्त्याची मार्जिन सोडल्यानंतर रस्ते शॉर्ट याच्यामध्ये बनवलेले आहे. म्हणजे आपण बघू शकता की कंपनीच्या भिंतीपासून, वॉलपासून तर डांबरीकरण जिथपर्यंत झालं तिथं 20-20 फुटापर्यंत डांबरीकरणच नाही आहे. म्हणजे त्यांनी पूर्ण शॉर्ट रस्ते बनवलेले आहेत. त्या शॉर्ट रस्त्यामुळे आतापर्यंत काय झालेलं आहे की रहदारीचा प्रॉब्लेम. आणि इथे आपण बघू शकता की सातपूर औद्योगिक भवनामध्ये Mahyco company, Mahindra company, CEAT company अशा 3 बलाढ्य मोठ्या कंपन्या आहेत आणि या ठिकाणी यांची माल वाहतूक करण्यासाठी मोठमोठे कंटेनर येतात. मग या कंटेनरना पार्किंग नाही इथे, मग हे कंटेनर रस्त्यामध्ये मधोमध लावून देतात, त्यामुळे रहदारीला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. याच्यावर इथल्या लोकप्रतिनिधीचा असा म्हणजे काय म्हणतात त्याला की ताबा नाही आहे, एक ठोस भूमिका नाही त्याबद्दल. म्हणून एकदम बिनधास्तप्रमाणे या औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठमोठे कंटेनर, मोठमोठ्या गाड्या ज्या आपण कमर्शियल व्हेकल्स म्हणतात त्या इथं लागलेल्या आहे. कारण की त्यांना माहितीच नाही ना की इथल्या जो लोकप्रतिनिधी आहे की आपण RTOला भेटलं पाहिजेत, आपण नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटलं पाहिजेत. आणि हा मार्ग, हा जो प्रश्न आहे हा वारंवार कुठला ना कुठला सामाजिक कार्यकर्ता आपण बघू शकता आपल्या माध्यमातून बरेच सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे की MIDCतील वाहतुकीचा जो प्रश्न आहे नाही सोडू शकत हे लोक, कारण की असं नेतृत्व नाही ना की जे ठामपणे हा प्रश्न मार्गी लावू शकतो.
आपल्या प्रभागातून नंदिनी नदी गेलेली आहे, तिचा मोठ्या प्रमाणात प्रदूषणाचा पण विषय आहे, मात्र कोणत्याच लोकप्रतिनिधींनी नंदिनी सुधरावी यासाठी पुढाकार घेतलेला नाहीये.
100% खऱ्या अर्थाने आपल्या देशामध्ये आपण नदीचं पूजन करतो आणि देशात नव्हे तर जगात सर्वात मोठा जो मेळा म्हणतात, जो फेअर म्हणतात, तो कुंभमेळा भारत देशात होतो. आणि ह्याच नदी पात्रांमध्ये साधू संत महंत आंघोळी करतात. तुमच्या जिल्ह्याला, तुमच्या शहराला जर कुंभमेळ्यासाठी 25-25 हजार कोटी येत असतील तर माझ्या नंदिनी नदीचं सुशोभीकरण फक्त 100-200 कोटीमध्ये होईल.
मग माझ्या नंदी नदीवर त्या नाशिक महानगरपालिकेचा इथल्या लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष का? माझ्या त्र्यंबकरायाच्या चरणातून या नंदिनी नदीचा उगम होतो, पण नंदिनी नदीकडे एवढं दुर्लक्ष का? तुम्ही बघू शकता नंदिनी नदीच्या कडेला अनधिकृतप्रमाणे सर्रासपणाने बांधकाम झालेलं आहे, अर्धी नदी झाकून ठेवलेली आहे. आमचे आजोबा, आमचे पंजोबा, आमचे परपंजोबा, मला माहिती नाही आमच्या किती पिढ्या इथं राहिलेल्या आहे सातपूर गावामध्ये, पण आमचं पूर्ण बालपण या शेतावरच गेलेलं आहे, लहानचं मोठं शेतावर झालेलं आहे. या नदीचं पाणी आम्ही प्यायचो गेल्या 20-25 वर्षापूर्वी, आज या नदीकडे बघू शकत नाही आम्ही, एवढी परिस्थिती खराब झालेली आहे. आणि पिंपळगाव बोलापर्यंत नाशिक महानगरपालिकेचं वास्तव्य वाढलेलं आहे आणि सर्वात जास्त घाण या नंदिनी नदीमध्ये सातपूर विभागात आहे. याचं कारण म्हणजे नाशिक महानगरपालिकेचे जे सातपूर विभागातले जे कर्मचारी आहे, जे अधिकारी आहे, त्यांनी पूर्णपणे दुर्लक्षित केलेलं आहे आणि इथं आमच्या सातपूर गावाला सक्षम असा लोकप्रतिनिधी भेटलेला नाही, म्हणून ही परिस्थिती वारंवार वारंवार वाढत चाललेली आहे.
नंदिनी नदीवर जे पूल आहेत त्यांची फार मोठ्या प्रमाणात दुरावस्था आहे. गाडी नदीत पडतीये, अनेक मुलं येतात जातात, मोठं संकट येऊ शकतं, याकडे आपण कसं पाहतात?
मला असं वाटतं की 1997ला ते नासाडी नदीवरील पूल बांधलेले आहे आणि 97च्या काळामध्ये लोकसंख्या कमी होती. सातपूर हे शेतकरी शेतीचं एक म्हणजे मोठं आवक केंद्र होतं आणि आता 2014मध्ये इथं DP plan झालेला आहे, म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन. आणि सातपूर जी शेतकऱ्यांची जागा होती जवळपास 550-600 एकर ही शेती आहे, ही पूर्ण आता डेव्हलपमेंटमध्ये गेलेलं आहे. त्याच्यामुळे इथे आता 60 फुटी रोड गेलेला आहे. स्वतः माझ्या शेतीला लागून दोन्ही बाजूनी 60 फुटी रोड गेलेला आहे आणि आता इथे डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात चालू झालेले आहे. त्यामुळे आता हे छोटे छोटे ब्रिज आहे, तर नक्कीच मी नगरसेवक झाल्यानंतर पहिलं माझं काम हे ब्रिज मोठे करायचे आणि सातपूरला मळे परिसराला म्हणजे आता डेव्हलपमेंट होती याला जोडण्यासाठी 2 ते 3 मोठे मोठे मार्ग या त्र्यंबक रोडवरून काढायचे, यासाठी मी नक्की प्रयत्नशील राहील.
सातपूर गावातली जी स्मशानभूमी आहे तिची फार मोठ्या प्रमाणात दुरावस्था आहे.
एकदम 100% तुम्ही बरोबर बोलले. मी छोट्या छोट्या खेड्यांमध्ये अंत्यविधीला गेलेलो आहे. अक्षरशः त्या स्मशानभूमीमध्ये बसलं तर असं मला वाटतं की एखाद्या रेस्टॉरंटमध्ये बसलो मी, एखाद्या गार्डनमध्ये बसलो मी, पण एवढी मोठी स्मशानभूमी, जवळपास 2.5 लाख लोक, 2 लाख लोक संख्येचं आहे सातपूर, आणि सातपूर स्मशानभूमीची तुम्ही परिस्थिती बघितली, अक्षरशः सोडलेला आहे. अक्षरशः तिथं मुलं व्यसन करतात त्या स्मशानभूमीमध्ये बसून. त्या स्मशानभूमीमध्ये 2-2 3-3 फुटाचा हा मातीचा थर जमा झालेला आहे. म्हणजे तिथं अंत्यविधीला गेलेले लोक वाट बघतात की लवकर कधी अग्निडाग होईल आणि आम्ही इथून बाहेर पडू, अशी परिस्थिती आहे. नक्कीच या नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत सातपूर स्मशानभूमीचं काम पण खूप मोठ्या प्रमाणात सुशोभीकरणाचं काम मी नक्कीच करेल.
तुमची माळी समाजाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. येणाऱ्या नाशिक महापालिकेच्या निवडणुकीमध्ये या अध्यक्षपदाचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो?
मी जरी माळी समाजाचा अध्यक्ष झालेलो आहे, पण सातपूर पंचक्रोशीतील, सातपूर गावातील आणि या प्रभाग क्रमांक 11तील सर्व समाजाचे नागरिक माझ्यासोबत आहेत. त्यांना माहिती आहे की माझं विजन, माझे विचार आणि माझे काम करण्याची जी दिशा आहे ती नक्कीच न्याय देणारी आहे. त्यामुळे माळी समाजाने माझ्यावर हा खूप मोठा एक विश्वास टाकलेला आहे आणि ह्या विश्वासाला नक्कीच मी न्याय देईल. आणि सातपूर गावातील जेवढेही म्हणजे आमच्या सातपूर गावात दलित समाज आहे, मराठा समाज आहे, आदिवासी समाज आहे, बरेच समाज आहे, पण सर्वांना सोबत घेऊन चालेल आणि नक्कीच विकासाच्या दिशेने मी माझं प्रत्येक पाऊल पुढे टाकेल. आणि प्रभाग क्रमांक 11मध्ये जवळपास 5, 5.5, 6 हजार माळी समाजाचे नागरिक राहतात सातपूर गावाबरोबर. मी त्यांना विनंती करतो की आपलंही काही काम असेल नक्की मला संपर्क करावा आणि मी आपणाला या सार्थक न्यूजच्या माध्यमातून सर्व प्रभाग क्रमांक 11च्या नागरिकांना आवाहन करतो की मी लवकरच तुमची भेट घ्यायला येत आहे आणि तुमच्या हक्कासाठी, तुमच्या न्यायासाठी आणि तुमच्या विकासासाठी मी माझी उमेदवारी करत आहे. माझ्या 5 पिढ्यांमध्ये म्हणजे मी, माझा मुलगा, माझे वडील, माझे आजोबा, माझे परपंजोबा, पंजोबा, आमच्या पूर्ण खानदानात कोणावर चॅप्टर गुन्हा पण नाही. चॅप्टर केस म्हणतात ना, माझी कुठली गुन्हेगारीची पार्श्वभूमी नाही आहे. माझा एक व्यवसाय आहे, मी स्वतः भंगारचा व्यवसाय करतो, मी त्याच्यातून माझा उदरनिर्वाह करतो. माझा कुठला अवैध धंदा नाही, माझा भाईगिरीचा व्यवसाय नाही. माझी बायको स्वतः MA M.Ed English शिकलेली आहे. मी इथला भूमिपुत्र आहे, त्यामुळे माझ्यावर असा कुठलाही डाग नाही आहे. त्यामुळे मी एक निष्कलंक स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार आहे. आता मी लढतो किंवा माझी धर्मपत्नी लढती हे 100% तर मीच लढेल, पण यदा कदाचित जर असे काही वेळ आली तर माझी धर्मपत्नी श्वेता भंदुरे लढेल. नक्कीच आम्ही ह्या ठिकाणी विजयश्री खेचून आणणार आणि यावेळी सातपूर गावाला न्याय देणार अशी मी आपल्याला ग्वाही देतो आणि आपले न्यूज माध्यमाचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
सातपूर गावामध्ये फार मोठं हनुमान मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, सातपूर पंचक्रोशीतील सर्वात मोठं महाबली हनुमानाचं मंदिर या सातपूर गावात होत आहे. जवळपास 200-250 वर्षापूर्वीचं सातपूर गावामध्ये एक जुनं मंदिर होतं आणि आत्ताच गेल्या 2 महिन्यापूर्वी आम्ही त्याचं पूर्ण डेमोलिशन केलेलं आहे आणि एक 8 दिवसापूर्वी आम्ही भूमिपूजन केलेलं आहे. भूमिपूजनाला या सातपूर पंचक्रोशीतील तसेच राजकारणातील विविध क्षेत्रातील लोक आले, त्यांनी हजेरी लावली आणि मोठ्या आनंदात भूमिपूजन झालं. यातून एक या पंचक्रोशीला एक संदेश मिळाला की आम्ही सर्व सातपूर ग्रामस्थ एक आहोत आणि न भूतो न भविष्य या शहरामध्ये असं एवढं मोठं हनुमानाचं मंदिर आम्ही बनवत आहे. जवळपास 10 कोटी ह्या मंदिराला आम्ही सर्व सातपूर ग्रामस्थ खर्च करत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे पूर्ण हे मंदिर आम्ही दगडामध्ये करत आहोत. हे नाशिक जिल्ह्यातील मला वाटतं सर्वात मोठं आणि पहिलं मंदिर असेल. आणि आम्ही प्रत्येक घराघरातून, सातपूर गावाच्या प्रत्येक उंबऱ्यातून आम्ही 1-1 लाख रुपये काढत आहोत. आणि बाकी देणगी देणारे या ठिकाणी बरेच लोक आहेत. बरेच लोक आम्हाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वतःहून देणगी आणून देत आहेत. त्यांचे पण मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि खूप मोठं असं मंदिर या सातपूर गावामध्ये होणार आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना एवढंच आवाहन करील की तुमच्या संकटामध्ये तुमच्या एका फोनवर आणि तुमच्या ज्या समस्या आहे त्या सर्व गोष्टी जो सांभाळून घेईल अशाच उमेदवारांना तुम्ही पाठीमागे राहा, ज्याच्यावर कुठलीही राजकीय केस नाही, गुन्हेगारीची केस नाही, जो कुठल्याही प्रकारचा गुंड प्रवृत्तीचा नाही, ज्याचे कुठले अवैध धंदे नाही, जो सर्वसाधारण कुटुंबातून येत आहे, ज्याचे विचार फुले, शाहू, आंबेडकर आणि शिवरायांना मानत आहे, अशा विचाराच्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या. आणि मला नक्कीच एकदा संधी द्या. मी गेल्या 20 वर्षापासून या सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रामध्ये आहे, पण यावेळेस मी 100% निवडणूक लढणार. मी गेल्या 2 पंचवार्षिकपासून थांबलो, पण यावेळेस मी 100% निवडणूक लढणार आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे ही सर्व तरुण पिढी आणि हे सातपूर माझं गाव आणि माझ्या प्रभागातील सर्व सुज्ञ नागरिक हे मला प्रचंड बहुमतांनी निवडून देतील.
सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.